व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर हे लाडू कसे झालेले आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या घरातले माझे स्वतःचे फेवरेट म्हणजे बेसन लाडू. तर दिवाळीची सगळ्यात पहिली सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त असे गोल गरगरीत मायलिकी मिळून आम्ही बेसनचे लाडू बनवत आहे. मध्ये मध्ये माझी लेक व्हिडिओ पकडत आहे, मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत आहे आणि मध्ये मध्ये तिची हेल्प पण होत आहे. तर मायलिकीने मिळून लाडू किती छान बनवलेले आहेत आणि वळलेत पण एकदम एकसारखे, थोडं पण लहान मोठी साईज झालेली नाही. तर तुमच्याकडे लेक मदत करते का? माझ्याकडे बऱ्यापैकी माझी मुलगी मला मदत करते, तरी पण आरडाओरडा ती खात असते माझ्याकडनं, म्हणजे माझे बोलणे खात असते, तरी पण ती मदत करते. तर तुम्ही बघू शकताय मी इथं छान असे गोल गरगरीत बेसनचे लाडू बनवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय अगदी तोंडात घालताच विरघळणारे हे लाडू आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि दिवाळीच्या फराळातले कशाचाही मी रेसिपी टाकलेली नाही, फक्त ब्लॉग टाकलेले आहेत, न विसरता बघा. चला पुढं बघूया आपण. हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग सगळ्यांना, जय सियाराम. धनतेरसच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कालचा तर आपला व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही, डेकोरेशन केलेलं कसं केलं होतं ते घराचं, छान असं लाईटिंगची माळा वगैरे छान सोडल्या होत्या. तर चला दिवाळी कुठंपर्यंत आली आहे कोणी कमेंटमध्ये सांगितलीच नाही अजून. माझी तर दिवाळी सुरुवात झाली. मी तुम्हाला कालच म्हणले की आपलं दिवाळीच्या सणात जर फराळीचं बनवलं तर ती मजा वेगळीच आहे. आणि आता रेसिपी न दाखवता बघू शकताय तुम्ही, माझे सगळ्यात फेवरेट पदार्थ म्हणजे बेसन लाडू आहे. या बेसन लाडूसाठी खूप लहान असताना खूप मार खाल्लेला आहे, कारण बेसन लाडू खूप आवडायचे मला आणि ते मी खात होते भरपूर, त्यामुळे मार पण खूप खाल्ला आहे त्यासाठी. तर बघू शकताय मस्त असं गोल गरगरीत आपले बेसन लाडू झालेले आहेत आणि खूप चविष्ट झालेले आहेत लाडू. माझे लाडू सगळ्यांना आवडतात घरात. तर तुमच्याकडे काय काय फराळीचं बनवलेलं आहे? आपण दिवाळीचा पहिला फराळ म्हणजे गोडापासून सुरुवात करते आणि मी तेच केलेलं आहे. रात्री बेसन भाजून ठेवलं होतं, आता त्याला थोडंसं वितळवलं आणि मग छान असं लाडू बांधायला घेतलेत. आता हे लाडू खूप छान बांधून होत आहेत. ताई कितीचे केले, काय केले, आता हे बघून बरेच जणांना प्रश्न पडले असतील. तर कितीचे केले हे माझ्या माझ्या अंदाजे मी केले, जेवढे आम्हाला लागतात तेवढे. प्रत्येकाची वेगवेगळी चॉईस असते. आणि दिवाळी तर चालू झालेली आहे, मस्त खूप छान वाटतं हे सणाचे दिवस म्हणजे. तर या सणात माहेराला जायची ओढ वेगळी असती, ती वेगळी असती. तर जायचंय माहेराला पण एक दिवस जाऊन यायचं. आई जरी जवळ असली तरी माहेर आहेच आपल्याला, आई आहे तोपर्यंत माहेर आहे आपल्याला. आता माहेरात पण जाऊन यायचं, आईला फराळीचं वगैरे घेऊन जायचं. कधी जाईन काय जाईन ते तुम्हाला व्हिडिओ येईलच.
तर आता आज फराळीला सुरुवात केलेली आहे. तर आज जवळजवळ बऱ्यापैकी भरपूर अशा आयटम बनवायचे आहेत, वेळ न घालवता आज, कारण पुन्हा मग परत लक्ष्मीपूजनाच्या वेळेस परत हार ओवायचे, भरपूर काम असते हो घरात पण. रांगोळ्या काढायचं मेन म्हणजे रांगोळ्या काढायचे, पणत्या लावायचे, रांगोळ्या काढायचं, घरातलं देवधर्म करायचं, नीटनेटकं करायचं. आज अध्यात्म शाळेत स्वामींनी खूप छान सांगितलं दिवाळीचे महत्त्व, नरक चतुर्दशीचं, त्यानंतर आजचं धनतेरसचं सांगितलं, काल वसुबारस होती त्याबद्दल पण सांगितलं स्वामींनी. खूप छान वाटलं आज अध्यात्म शाळेत ऐकायला. आणि काल वसुबारसचं स्वामींचं दर्शन झालं होतं, खूप छान दर्शन झालं. कुणी कुणी दर्शन घेतलं कमेंटमध्ये नक्की सांगा बरं स्वामींचं. आम्ही तर दोघांनी घेतलं. हां, आणि विशेष म्हणजे आज धनतेरस आहे, तर आज नवरोबाला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या सकाळी त्यांना आंघोळ वगैरे झाल्यानंतर, आणि त्यानंतर त्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्या पाया पडलं, तर त्यांनी उलटं माझ्याच पाया पडले की माझी घरची धन तूच आहे, लक्ष्मी तूच आहे. कुणाकुणाचे नवरे असे आपल्या बायकोला एवढं इज्जत देतात, खरं कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. आणि माझ्या नवऱ्याने खरंच खूप पहिल्यापासून इज्जत दिलेली आहे आणि अजून बी देत आहेत आणि नेहमी पाठीशी असते. आज अक्षरशः त्यांनी माझ्या पाया पडले की माझी घरची लक्ष्मी तू आहे. आणि आज बघितलं तर आज आमच्या रिक्षाला 1 वर्ष झाले आहेत. तारखेनुसार अजून लांब आहेत 8-10 दिवस, पण आता तर सणाच्या ह्याच्याने म्हणलं तर मी गेल्या वर्षी धनतेरसलाच रिक्षा आणली होती. गेल्या वर्षी धनतेरसलाच मी रिक्षा आणली होती. आज रिक्षाला पण 1 वर्ष झालेले आहे. तर त्यांना खूप अभिमान वाटला, अशी बायको प्रत्येकाला भेटो असं त्यांचं म्हणणं होतं. कारण माझं स्त्रीधन सगळं पणाला लावलं होतं मी आणि ही रिक्षा उभी केली. पण बायकोच्या जीवावर उड्या न मारता स्वकष्टावर त्यांनी हे घेतलेली रिक्षा आहे. तर चला, लाडू कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगू. आणि बाकीचं काय आपलं बोलणं चालतच राहील. असतेत काही चांगले असतात लोक, काही वाईट असतात. वाईट असतात ते आपलेच असतात आणि चांगले असतात ते पण आपलेच असतात. पुढं गेलं पाहिजे नाही असं दुनियाचा हेतू आहे. भले आपले असू, परके असू, शेजार धर्म असू, पाजार धर्म असू, कुणीही असू. आणि मी तर म्हणते देवाला की नवीन वर्षाचा आता दिवाळी चालू झाली आहे, तर आधी जे कोण आहेत शेजार धर्म, पाजार धर्म, नातेवाईक, जवळचे, आजूबाजू सगळे, त्यांचं चांगलं होऊ दे आणि मग माझं चांगलं होऊ दे. आता तर असं उलट प्रार्थनाच करायची देवाला, म्हणजे कुणी आपल्याविषयी बोलणार नाही आहे काय. तर बघा आता हे बेसन लाडू कसे झालेले आहेत ते कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त सुरुवात झालेली आहे. तर आजचे तुम्हाला प्रत्येकाचे व्हिडिओ येतील काय काय बनवले ते. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय सियाराम सगळ्यांना.